नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे, आजची मोठी खुशखबर, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, कोरोना काळातील अठरा महिन्याची थकबाकी या दिवशी खात्यात जमा. या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, कोरोना काळातील अठरा महिन्याची थकबाकी संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. चला तर जाणून घेऊया कर्मचाऱ्यांच्या खात्यात थकबाकी रक्कम केव्हा जमा होणार आहे. चला तर करूया आजच्या गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्वाची आत्ताच्या घडीची बातमी. सुप्रीम कोर्टातील न्यायालयातील निर्णायक लढा. सर्व कर्मचाऱ्यांची कोरोना काळातील अठरा महिन्याची थकबाकी कर्मचाऱ्यांच्या खात्यात या तारखेला जमा होणार किंवा जमा करण्यात येणार आहे. या संदर्भामध्ये कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी गेल्या छत्तीस महिन्यापासून प्रलंबित असलेल्या अठरा महिन्याची महागाई थकबाकी भत्त्याची महत्त्वपूर्ण विशिष्ट वळणा वळणावर येऊन पोहोचली आहे. तर सरकारने कर्मचाऱ्यांना कोरोना काळात निर्माण झालेल्या आर्थिकदृष्ट्या निर्माण झालेल्या समस्येचे कारण समोर करून थांबवण्यात आली आहेत. कोरोना काळात रोखून धरलेली हक्काचा पैसा हा कर्मचाऱ्यांच्या अठरा महिन्याचा महागाई भत्ता थकबाकीचा पैसा आहे. आता सरकारला तो व्याजासह परत देण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे आणि शक्यता समोर येत आहे. राजधानी दिल्लीतून फार मोठ्या प्रशासकीय वेगवान हालचालीने वेग धरला आहे. देशातील सुप्रीम कोर्टातील कायदेशीर नियमानुसार लढा ऐतिहासिक लढा ठरणार आहे. कोरोना काळातील थकबाकी देण्याच्या संदर्भात दोन हजार सव्वीस हे वर्ष कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आणि देशातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी निर्णय म्हणून महत्वाचे ठरणार आहेत. सरकारकडून दीड वर्षाच्या काळातील थकीत महागाई भत्ता असला तरी मात्र सरकार तरी मात्र कमी झाला नाही, तर महागाई वाढीची आकडेवारी गगनाला जाऊन भिडली. महागाई भत्ता दिला नाही, किमती बाजारातील फार वाढल्या. यामुळे सतत बाजारातील किमती वाढत राहिल्या. जानेवारी दोन हजार वीस मध्ये चार टक्के महागाई भत्ता, तर एक जुलै दोन हजार वीस मध्ये तीन टक्के, तर एक जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये चार टक्के वाढ झाली होती. आकडेवारीचे गणित पाहिले असता एकूण दीड वर्षामध्ये अठरा टक्के वाढ कर्मचाऱ्यांना देणे आवश्यक होते, परंतु सरकारने असे केले नाही, ते आतापर्यंत रोखून ठेवले आहेत. एक जुलै दोन हजार एकवीस ला परत एकदा जेव्हा महागाई भत्ता वाढीची मागणी करण्यात आली. त्यावेळेस महागाई भत्ता थेट सतरा महिने सतरा टक्क्यावरून अठ्ठावीस टक्क्यावर नेण्यात आला. हे धोरण अवलंबताना सरकारने कर्मचाऱ्यांच्या अठरा महिन्याची थकबाकीचा भत्ता देण्याचा स्पष्टपणे नकार कर्मचाऱ्यांना देण्यात आला. दीड वर्षाची थकीत रक्कम देण्यास सरकारने स्पष्ट नकार दिल्यामुळे मागील थक एरियरची रक्कम प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या मूळ वेतनावर आधारित असेल तर ती कर्मचाऱ्यांना देणे आवश्यक असते. काही काळापर्यंत थकीत ठेवता येते, परंतु देशाची सुव्यवस्थित स्थिती निर्माण झाल्यानंतर देणे महत्त्वाचे असते. पण सरकारने ही थकबाकी देण्यास तयार नसल्यामुळे हे प्रकरण मोठे गुंतागुंतीचे झाले आणि त्यामुळे दीड वर्षाच्या थकबाकीच्या संदर्भातील प्रकरण कर्मचाऱ्यांनी न्यायप्रविष्ट केले. त्यामुळे या संदर्भात सर्वोच्च न्यायालय किंवा सुप्रीम कोर्टाने झालेल्या सुनावणीच्या संदर्भात कर्मचारी संघटनेच्या वकिलांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा कोर्टात सुनावणीच्या वेळी सादर केला. सर्वोच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीच्या वेळी कर्मचारी संघटनेने सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा स्पष्ट केला. भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे ए आर्टिकल नुसार पेन्शन व वेतन हे सरकारची मेहरबानी नसून तो कर्मचाऱ्यांचा मालमत्तेचा अधिकार आहे. या अगोदर सुद्धा न्यायालयात यापूर्वी दिलेल्या विचारात अनेक अनेक वेळा असेच स्पष्ट करण्यात आले, केवळ सरकारी केवळ सरकारच्या आदेशाने कर्मचाऱ्यांच्या हक्का हक्क हे कायमचे काढून घेता येत नाही किंवा हिरावून घेता येत नाही. आता पुढील सुनावणीच्या वेळी जर कर्मचाऱ्याच्या बाजूने निकाल दिला तर सरकारला ही रक्कम अठरा महिन्याची थकबाकी रक्कम व्याजासह कर्मचाऱ्यांना द्यावा लागणार आहे, हे निश्चित आहे. आता येणारे दोन हजार सव्वीस हे वर्षे देशातील शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. करिता पुढील आगामी निवडणुका सरकारने जाहीर केलेल्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये आणि नवीन आठव्या वेतन आयोगाच्या चर्चात्मक धोरण पाहता सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत महागाई भत्ताच्या संदर्भात अठरा महिन्याची थकबाकी बाबत मोठा निर्णय घेऊन थकबाकी रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केल्याशिवाय गत्यंतर नाही. थकीत अठरा महिन्याची थकीत रक्कम संदर्भात सरकारचे धोरण कोणते अवलंबते हे या संदर्भात पाहणे कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने या थकबाकीकडे लक्ष केंद्रित झाले आहे. तर थकबाकी देण्याच्या संदर्भातील कर्मचाऱ्यांचा लढा सतत सुरू राहील. जोपर्यंत थकबाकी मिळत नाही तोपर्यंत कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील योग्य निर्णय होत नाही तोपर्यंत सर्व कर्मचारी हा लढा सुरू होणार आहेत आणि सुरू ठेवणार आहेत, हे त्रिकालबाधित सत्य आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.